आज आपण करूया कालवं सुकी. कालवं ही कालवं घेतले, कांदा, टोमॅटो, लसूण, कोथिंबीर, चिंच, हळद, मीठ, गरम मसाला आणि हळद. आता आपण टाकूया तेल. तेल गरम झाला की त्याच्यात लसूण टाकूया. लसूण, कांदा, कांदा जरा मऊ होऊ दे. आता टाकूया टोमॅटो. कांदा लाल झालाय, आता टाकूया टोमॅटो. टोमॅटो पण लाल मऊ होऊ दे जरा. टोमॅटो पण मऊ झालाय. आता त्याच्यामध्ये आपण टाकूया हे मसाले. आता टाकूया कालवं. त्याच्यामध्ये टाकायची चिंच, आंबट जरा. आता काय ऐक, आता ही झालीत आपली कालवं तयार. आता ह्याच्यावरती कोथिंबीर टाकूया. की आता ही खायला तयार झालीत कालवं. आता आपली झालेत कालवं सुकी, भाकरी आणि कालवं या खायला.